श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्यात तुम्ही काही करू शकत नाही, पण दररोज सकाळी या दोन गोष्टी करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात श्रावण महिन्याचे खूप विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्याची सुरुवात आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या समाप्तीपासून होते. प्रिय दर्शकांनो, मी तुम्हा सर्वांना सांगते की श्रावण महिना हा भगवान शिवाचा सर्वात आवडता महिना मानला जातो. संपूर्ण श्रावण महिन्यात भगवान शिवाची योग्य पूजा करण्यासोबतच जल अभिषेक, दुधाभिषेक इत्यादी इतर धार्मिक कार्ये केली जातात. सनातन धर्मात हा पवित्र श्रावण महिना एक उत्सव म्हणून साजरा केला जातो आणि भगवान शिवाची पूजा त्यांचे भक्त, माता आणि बहिणी भक्तीने करतात. असे म्हटले जाते की जो कोणी भक्त श्रावण महिन्यात पूर्ण भक्तीने भगवान शिवाची पूजा करतो त्याच्या जीवनात सुख आणि समृद्धी प्राप्त होते. त्याच्या जीवनातून सर्व प्रकारची पापे आणि दुःखे दूर होतात आणि त्याला भगवान शिवाचे अनंत आशीर्वाद मिळतात. अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना पंचवीस जुलैपासून सुरू झाला आहे. याशिवाय यावेळी संपूर्ण श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार असणार आहेत. तसेच श्रावण महिन्यातील सोमवारचे विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार खूप फलदायी असतो. जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास केला आणि विधिपूर्वक भगवान शिवची भक्तिभावाने पूजा केली तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचा पूर्ण लाभ मिळतो आणि तुमच्या संपत्तीत आशीर्वाद मिळतो. जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी राहते. याशिवाय यावेळी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी अनेक शुभयोग तयार होत आहेत. अशा परिस्थितीत पहिल्या सोमवारी धननिष्ठा नक्षत्रासह आयुष्मान योग, सौभाग्य योग तसेच गजानन संकष्टी चतुर्थी व्रत देखील पाळले जात आहे. यासोबतच ग्रहांच्या स्थितीनुसार या श्रावण महिन सोमवारी गुरु आदित्य योग, विपरीत मालव्य इत्यादी योग तयार होत आहेत, ज्यामुळे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी उपवास केल्याने तुम्हाला अनेक पटीने फळ मिळेल आणि तुमच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल आणि तुम्हाला जीवनात यश मिळेल. याशिवाय तुम्ही लोक असा प्रश्न विचारत असाल की श्रावण महिना कधीपासून कधीपर्यंत राहील, किती सोमवार असतील, कोणता दिवस सोमवार असेल आणि कोणत्या दिवशी मंगळागौरी व्रत असेल. तर चला तुमच्या सर्वांचा हा गोंधळ दूर करूया. तर दोन हजार पंचवीसमध्ये यावेळी श्रावण महिना पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत असेल. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यातील पहिला सोमवारचा उपवास अठ्ठावीस जुलै रोजी असेल. त्यानंतर चार ऑगस्ट रोजी दुसरा श्रावण सोमवारचा उपवास असेल. त्यानंतर अकरा ऑगस्ट रोजी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवारचा उपवास असेल. तसेच श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारचा उपवास अठरा ऑगस्ट रोजी असेल. याशिवाय जर आपण मंगळागौरी व्रताबद्दल बोललो तर एकोणतीस जुलै रोजी सावनचा पहिला मंगळागौरी व्रत असेल. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यातील सोमवार आणि मंगळवारी अनेक भक्त भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात शांती आणि आनंद राखण्यासाठी उपवास, पूजा आणि जल अभिषेक करतात. पण मित्रांनो आणि माता भगिनींनो, आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की शास्त्रांमध्ये असे काही विशेष चमत्कारिक उपाय वर्णन केले आहेत. जर तुम्ही श्रावणाच्या या पवित्र महिन्यात हे चमत्कारिक उपाय केले तर तुमचे झोपेचे भाग्य चमकू शकते, तुमचे भाग्य सातव्या आकाशाला पोहोचू शकते आणि तुम्हाला भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद मिळतील आणि तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळेल, ज्यामुळे तुमचे धन वाढेल, घरात आशीर्वाद राहतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुम्हाला जीवनात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. याशिवाय आई आणि बहिणींचे असे कोणतेही काम राहणार नाही जे पूर्ण झाले नाही, कारण हे उपाय खूप शुभ, प्रभावी आणि चमत्कारिक मानले जातात. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात हे उपाय करून तुम्ही तुमचे भाग्य उजळवू शकता आणि तुमचे भाग्य बळकट करू शकता. अशा परिस्थितीत मित्रांनो, माता आणि बहिणी बहिणींनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला त्या चमत्कारिक उपायांबद्दल सांगेन. जर तुम्ही भगवान शिव यांना प्रिय असलेल्या या पवित्र श्रावण महिन्यात ते केले तर तुम्हाला जीवनात सुख, संपत्ती आणि समृद्धी मिळेल. तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील, ज्यामुळे तुमचे प्रलंबित काम देखील कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होईल आणि जर तुमचे काही कर्ज असेल तर ते देखील फेडले जाईल. तसेच तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वाहेल, ज्यामुळे आनंद, शांती आणि समृद्धी टिकून राहील आणि कुटुंबात परस्पर प्रेम कायम राहील. वैवाहिक जीवनातही आनंद येईल. पण त्याआधी जर तुम्ही भगवान भोलेनाथांचे खरे भक्त असाल आणि तुम्ही निरोगी राहावे आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावे असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने हर हर महादेव, ओम नमः शिवाय लिहून भगवान शिवाप्रती तुमची भक्ती व्यक्त करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावासोबत, बहिणीसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल आणि त्यांनाही भगवान शिवाचे पुण्य आणि आशीर्वाद मिळू शकतील. तर आता आपण तुम्हाला अशा चमत्कारिक उपायांबद्दल सांगूया ज्याद्वारे तुम्ही तुमचे दुर्दैव सुख आणि सौभाग्यात बदलू शकता आणि जीवनात सुख आणि संपत्ती मिळवू शकता. पण मित्रांनो, माता आणि भगिनींनो, मी तुम्हाला आधीच सांगते की जेव्हा तुम्ही हे उपाय खऱ्या मनाने भक्ती आणि श्रद्धेने कराल तेव्हाच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. पहिला क्रमांक, कच्च्या दुधाने अभिषेक.
प्रिय भक्तांनो, श्रावण महिन्यात दररोज किंवा जर तुम्ही ते दररोज करू शकत नसाल तर सोमवारी शिवलिंगावर कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक करा. असे केल्याने मन शुद्ध होते आणि जीवनातील पापे नष्ट होतात. जर तुम्ही दर सोमवारी भक्तीने हे केले तर तुमचे सर्व अडथळे दूर होतील आणि जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात. याशिवाय अभिषेक करताना भगवान शिव यांना आवडता मंत्र ओम नमः शिवाय जप करा. तसेच भक्तांनो, माता आणि भगिनींनो, तुम्ही हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की तुम्ही शिवलिंगावर अर्पण करत असलेले दूध पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. चुकूनही अशुद्ध दूध अर्पण करू नका, अन्यथा तुमचे सुख सौभाग्य दुर्दैवात बदलू शकते आणि तुम्हाला पूजा आणि उपायांचे फळ मिळणार नाही. अशा परिस्थितीत हे लक्षात ठेवून श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी हा उपाय करा. असे केल्याने तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला जीवनात मानसिक शांती मिळेल. यासोबतच जीवनात स्थिरता येईल. क्रमांक दोन म्हणजे बेलपत्र. प्रिय भक्तांनो, श्रावण महिन्यात भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करणे खूप पुण्यपूर्ण आहे आणि तुम्हा सर्वांना देखील माहीत असेल असले पाहिजे की भगवान शिव बेलपत्रावर किती प्रेम करतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमची कोणती खास इच्छा पूर्ण करायची असेल किंवा तुमचे काम अडकले असेल, काम पूर्ण करताना बिघडते आणि आयुष्यात यश मिळत नसेल तर श्रावण महिन्यात दररोज किंवा सोमवारी बेलपत्रावर चंदन किंवा कुंकूने तुमचे नाव आणि इच्छा लिहा आणि शिवलिंगाला अर्पण करा. परंतु लक्षात ठेवा की बेलपत्राला तीन पाने असावीत आणि ती फाटलेली किंवा तुटलेली नसावीत, अन्यथा तुमचा हा उपाय अयशस्वी होऊ शकतो. याशिवाय हा उपाय विशेषतः लग्न, संतती सुखी करण्यासाठी केला जातो. अशा परिस्थितीत जर तुम्हाला या प्रकारची समस्या असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता आणि तुमच्या समस्येपासून मुक्ती मिळवू शकता आणि भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवू शकता. क्रमांक तीन, नारळ पाण्यात तरंगवा. हो मित्रांनो, तुम्ही ते बरोबर ऐकले आहे. जर तुम्ही कर्जाच्या समस्येचा सामना करत असाल तर घरात नकारात्मक ऊर्जा राहते. घरात गरिबीने आपले पाय पसरले आहेत. घरात सतत भांडणे होतात, प्रेम होत नाही. म्हणून श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी एक संपूर्ण नारळ घ्या आणि त्यात काळे तीळ, थोडी साखर, एक नाणे आणि लाल चंदन घाला. नंतर ते लाल कपड्यात बांधा आणि पाण्यात वाहा. परंतु लक्षात ठेवा, तुम्ही घेत असलेले लाल कापड किंवा वस्त्र शुद्ध आणि नवीन असावे. अशा परिस्थितीत हा उपाय जीवनाची आणि घराची नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतो, ज्यामुळे तुम्ही कर्जापासून मुक्त होता. यासोबतच ग्रहदोष देखील शांत होतात. क्रमांक चार, दोन लवंगा.
प्रिय भक्तांनो, दोन लवंगांचा हा उपाय खूप शुभ, प्रभावी आणि चमत्कारिक मानला जातो आणि श्रावण महिन्यात हा उपाय करणे तुमच्यासाठी खूप शुभ ठरेल, कारण श्रावण महिन्यात लवंगाचे विशेष महत्त्व आहे आणि लवंग तामसिक दोषांचा नाश करणारी मानली जाते आणि त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात दररोज सकाळी स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि शिवलिंगासमोर दिवा लावा. नंतर दोन लवंग कापूरने जाळून भगवान शिवासमोर फिरवा. त्यानंतर त्याच लवंग तुमच्याकडे ठेवा किंवा त्या तिजोरीत किंवा जिथे तुम्ही तुमचे पैसे ठेवता तिथे ठेवा. आता तुम्ही असा विचार करत असाल की आपण हा उपाय दररोज करू शकत नाही, म्हणून तुम्ही आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की तुम्ही श्रावण महिन्याच्या सोमवारी देखील हा उपाय करू शकता. हे करणे तुमच्यासाठी शुभ आणि फलदायी देखील ठरेल. हा उपाय भक्ती आणि विधींनी केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्हाला मानसिक ताणतणावाचा सामना करावा लागणार नाही. घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल. याशिवाय तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल ती समस्या दूर होईल. क्रमांक पाच, नंदीला हिरवा चारा खाऊ घाला. प्रिय भक्तांनो, तुम्हा सर्वांना हे माहीत असेल की नंदी हे भगवान शिवाचे आवडते वाहन आहे आणि भगवान शिव नंदीवर खूप प्रेम करतात. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात तुम्ही भगवान शिवाचे वाहन नंदीला हिरवा चारा किंवा हिरवे गवत खाऊ घालावे. असे केल्याने तुम्हाला अक्षय पुण्य मिळेल आणि भगवान शिव खूप प्रसन्न होतील आणि तुम्हाला त्याच्या असीम कृपेने आशीर्वाद देतील, ज्यामुळे तुमच्या बंद नशिबाचे कुलूप उघडेल. रात्रभर तुमची बोट पार होईल आणि तुमचे प्रलंबित काम पूर्ण होईल. वैवाहिक जीवनात आनंद येईल आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा निर्माण होईल. याशिवाय जर तुमची एखादी विशेष इच्छा असेल जी बराच काळ पूर्ण होत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कठीण समस्येचा सामना करावा लागत असेल तर कोणत्याही भगवान शिवमंदिरात जा आणि नंदीच्या कानात तुमची इच्छा कुजबुजवा किंवा तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही समस्येबद्दल सांगा. हा संदेश भगवान शिवापर्यंत पोहोचेल, कारण नंदीला आशीर्वाद आहे की त्याच्या कानात जे काही कुजबुजले जाईल ते स्वतः भगवान शिवापर्यंत पोहोचेल. क्रमांक सहा, काळे तीळ. हो भक्तांनो, सनातन धर्मात काळ्या तिळाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि ते पूजेचा एक महत्त्वाचा भाग मानले जाते. तसेच काळे तीळ नकारात्मक ऊर्जा दूर करतात. हे घरातील वाईट नजर दूर करते आणि जीवनात आनंद आणि भाग्य आणते आणि शत्रूंपासून संरक्षण करते. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात दररोज सकाळी उठून स्नान करा आणि काळ्या तीळ मिसळलेल्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करा. जर तुम्ही ते दररोज करू शकत नसाल तर श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी हा उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व भक्तांना, माता आणि बहिणींना भगवान भोलेनाथांचे विशेष आशीर्वाद मिळतील. जीवनात मानसिक शांती मिळेल. आणि जर तुम्हाला कोणत्याही ग्रहदोषाचा सामना करावा लागत असेल तर हा उपाय ग्रहदोष देखील शांत करेल, ज्यामुळे जीवनात स्थिरता येईल. क्रमांक सात, शिवचालिसाचे पठण. प्रिय भक्तांनो, तुम्ही श्रावण महिन्यात दररोज शिवचालिसाचे पठण करावे किंवा कमीत कमी सोमवारी भक्तीने शिवचालिसाचे पठण करावे. पण आम्ही तुम्हाला फक्त एवढेच सांगू की तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यात थोडा वेळ काढून शिवचालिसा पठण करावे. शक्य असल्यास शिवमंदिरात जाऊन त्याचे पठण करावे. अशा परिस्थितीत तुम्ही विचार करत असाल की शिवचालिसा पठण केल्याने काय होईल, तर आम्ही तुम्हाला सांगतो की शिवचालिसा पठण केल्याने मनाला शांती मिळते, घरात आनंद आणि शांती राहते आणि त्याचा परिणाम साधकाच्या आर्थिक स्थितीवर दिसून येतो आणि माता भगिनींना प्रत्येक कामात यश मिळते. त्यांचे असे कोणतेही काम नाही जे जुने आहे. ज्या व्यक्तीचे आरोग्य चांगले नाही त्यांनी शिवचालिसा नक्की पठण करावे. क्रमांक आठ, तेल. प्रिय साधकांनो, श्रावण महिन्यात शिवलिंगावर अभिषेक करणे शुभ आहे. अशा परिस्थितीत साधक भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, आनंद आणि शांती राखण्यासाठी शिवलिंगावर जल अभिषेक करतात. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात तुम्ही भगवान शिव यांना सुगंधी तेलाने अभिषेक करावा. असे केल्याने घरातील सुख आणि समृद्धी वाढते. जर नात्यांमध्ये कटुता असेल तर कटुतेच्या जागी गोडवा निर्माण होतो. याशिवाय मानसिक ताण आणि त्रासांपासून मुक्ती होण्यासाठी श्रावण महिन्यात भगवान शिव यांना अभिषेक करून त्यांची पूजा योग्य केल्यानंतर तांदळाची खीर अर्पण करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. याशिवाय जर तुमच्या संपत्तीत वाढ झाली नाही, आशीर्वाद मिळत नाही, येणारे सर्व पैसे खर्च होतात, तर यासाठी श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर मूठभर तांदूळ अर्पण करा. परंतु मित्रांनो आणि माता भगिनींनी परंतु मित्रांनो माता आणि बहिणींनी तांदूळ तुटलेला किंवा सैल होऊ नये याची विशेष काळजी घ्यावी. तुम्ही शिवलिंगावर अभंग म्हणजेच अभंग तांदूळ अर्पण करावे. असे केल्याने घरात पैशाचा प्रवाह राहील आणि देवी लक्ष्मी घरात कायमचा वास करेल. तसेच ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात धनाची कमतरता नसते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.